आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा.
भारत का संविधान है, भारत का संविधान है.
संविधान सभेने आपलं संविधान पारित केलं, त्याची ओरिजिनल रेकॉर्डिंग जी संसदेत उपलब्ध आहे ती या ठिकाणी त्याच्यावर अमोल दिवार व त्यांची सर्व टीम यांनी हा अतिशय चांगला प्रयोग या ठिकाणी केला. आणि खरोखरच आपण नुसतं संविधान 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 बोलतो, परंतु नेमकं ते संविधान काय आहे, ते कसं पारित झालं, ते कसं अंमलात आणलं, ह्याबद्दलची इत्थंभूत माहिती प्रात्यक्षिकेद्वारे आणि नाट्याद्वारे या ठिकाणी अमोल आणि त्यांच्या सर्व टीमने केलेली आहे.
इतके जाती, इतके धर्म, इतके पंथ, इतके वेगवेगळे प्रकारचे लोक, पण एका संविधानाने आपल्या सगळ्यांना एकत्रितपणे बांधून ठेवलेले आहे.
आणि संविधानाच्या कार्यक्रमाला गेली, वेगवेगळ्या ठिकाणी छान छान वेगवेगळ्या पद्धतीत कार्यक्रम घेतला. पण आज ज्यावेळेस मी या नाटकाला आले, मला असं वाटलं की मी बालगंधर्वाच्या ऑडिटोरियममध्ये बसून आज हा कार्यक्रम.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
और इसी के साथ हम शुरू करते हैं हमारा नाट्य भारतीय संविधान का निर्माण, भारतीय संविधान का निर्माण, भारतीय संविधान का निर्माण.
संविधान सभा के इस खूबसूरत सेंट्रल हॉल में 3 साल में बहुत से प्रस्ताव, अनुच्छेद और नुक्ते रखे गए, पास किए गए और बिल्कुल अंत में पारित हुई हमारी उद्देशिका यानी प्रियम्बल, जो संविधान में सबसे पहले आती है। संविधान अगर एक राजनीतिक संवैधानिक दस्तावेज है तो ये उद्देशिका उसका दार्शनिक नजरिया, the philosophic vision.
अपनी सारी सत्ता जनता से ही हासिल होगी और इसकी गारंटी देते हैं कि भारत के पूरे आवाम को सियासी, सामाजिक और आर्थिक इंसाफ, दर्जे, तरक्की और कानून के आगे बराबरी, विचार, इजहार ख्याल, बयान, राय, धर्म, पूजा, नौकरी, संगत और काम की आजादी, माइनॉरिटीज, पिछड़ों, आदिवासियों और दूसरी दबी पिछड़ी जातियों को माकूल सुरक्षा, गणराज्य की सीमाओं और जमीन की अखंडता की हिफाजत, ताकि ये कदीम देश दुनिया के तमाम मुल्कों में अपना सही सम्मानित स्थान पा सके और तन मन धन से विश्व शांति और मानवता के कल्याण में हाथ बटा सके।
राष्ट्रपति महोदय, सर, मैं ड्राफ्टिंग कमेटी द्वारा निश्चित की हुई संविधान की रूपरेखा को प्रस्तुत करता हूं और निवेदन करता हूं कि इस पर विचार किया जाए।
राष्ट्रपति महोदय सर, मैं इस सदन में उपस्थित उन लोगों में से एक हूं जो जानते हैं कि इस संविधान का मसौदा तैयार करने में डॉक्टर अंबेडकर ने कितनी मेहनत और लगन खर्च की है। शायद सदन को पता हो कि उसके द्वारा मनोनीत 7 सदस्यों में से एक ने इस्तीफा दे दिया और उसकी जगह किसी और को नहीं लिया गया। एक सदस्य थे अमेरिका में, सो उनकी जगह भी खाली रही और एक और सदस्य अपने कुछ कामों में, राज्य के कामों में व्यस्त रहे, इसलिए उनकी जगह भी खाली रही। एक या दो सदस्य दिल्ली के बाहर थे और शायद सेहत की वजह से शामिल न हो सके।
इसलिए आखिर में हुआ यूं कि मसौदा तैयार करने का सारा भार आ पड़ा डॉक्टर अंबेडकर पर. और मुझे कोई शक नहीं कि हम सब उनके अनुग्रहित हैं।
उधर श्रीमती पूर्णिमा बनर्जी ने कई महत्वपूर्ण नुक्ते सामने रखे।
Sir, I feel that the preamble forms one of the most important parts of the Constitution. It lays down the goals to which we are striving and stands as a charter of our freedom and a measure of our success or failure. I do not think that we should be content with considering the masses of our people as sovereign just because once they go to the polls every 5 years, their sovereignty is secure. I feel that in the preamble, mention of that sovereignty should be made.
Doctor Ambedkar के नेतृत्व में काम कर रही ड्राफ्टिंग कमेटी का बनाया प्रियम्बल पास हो गया और हमारे संविधान का हिस्सा बन गया। 3 साल की अथक मेहनत रंग ला रही थी और सदियों से अंग्रेजों की गुलामी और राजे रजवाड़ों की दास्ता में बंधा देश आज अपनी मर्जी से अपने बनाए रास्ते पे चलने जा रहा था। जहां खुशी की लहर थी, वहीं थोड़ा डर भी था। जैसा कि डॉक्टर अंबेडकर ने कहा, आजाद होकर हमने हर बात के लिए अंग्रेजों को दोष देने का हक खो दिया है। अब अगर कुछ गलत होता है तो इसके लिए कोई और नहीं, हम ही दोषी होंगे। मगर फिर भी सब आशावान थे और बड़ी भावुक और दार्शनिक भाव से आने वाले कल और अपने संविधान की ओर देख रहे थे। तरह आया सभा का आखिरी ऐतिहासिक दिन। इस दिन भी कई लोगों को बोलना था और श्री महावीर त्यागी ने बड़े पते की बात की।
हालांकि मैं हर तरह से इस संविधान की इज्जत और तारीफ करता हूं, मगर फिर भी एक चीज यहां ऐसी है जिसका मुझे बड़ा डर है, और ये डर मुझे उस वर्ग से है जिसे हर जगह लोकतंत्र पैदा करता आया है, और वो है ऐसे लोगों का वर्ग जिनके लिए राजनीति ही उनका जरिया या माश बन जाता है, उनका पेशा, उनका धंधा बन जाता है। अगर हमारा लोकतंत्र भी ऐसे लोगों के हाथ आ गया जिनके पास और कोई काम ही नहीं सिवाय पार्लियामेंट की मेंबरी और मंत्री बन जाने के, तब तो हमारे लोकतंत्र को डूबने से कोई नहीं बचा सकता। इस बात का मुझे पक्का यकीन है।
तजम्मुल हुसैन साहब ने पाकिस्तान के संविधान की चर्चा की।
जनाब सदर साहब, हम पर बार बार यह तोहमत लगाई गई है कि हमने अपना आईन तैयार करने में बहुत ज्यादा वक्त लगा दिया है।
इस तरह के एतराज करने वालों को मैं एक बात याद दिला देना चाहता हूं कि दो मुल्कों ने एक ही दिन, तकरीबन एक ही तारीख को अपने अपने आईन तैयार करने का बीड़ा उठाया था। हम तो हमारा काम पूरा कर चुके, अलबत्ता हमारा पड़ोसी देश अभी भी अपने पहले कदम से आगे नहीं बढ़ पाया है।
पाकिस्तान का संविधान बनने में 3 नहीं पूरे 25 बरस लगे और उनका संविधान सन 1972 में जाकर बन पाया। मगर हमारा संविधान सोचने, बनाने और लिखने में सबसे बड़ा हाथ बटाने वाले डॉक्टर भीमराव अंबेडकर संविधान सभा के आखिरी ऐतिहासिक वक्ता के रूप में खड़े हुए।
Sir, looking back on the work of the Constituent Assembly, it will now be 2 years, 11 months and 17 days since it first met on the 9th of December 1946. During this period, the Constituent Assembly has altogether held 11 sessions. These 11 sessions of the Constituent Assembly have consumed 165 days. Out of these, the Assembly spent 114 days for a consideration of the draft Constitution. Coming to the drafting committee, it was elected by the Constituent Assembly on 29th of August 1947. Since August 30th, it sat for 141 days, during which it was engaged in the preparation of the draft Constitution. On the 26th January 1950, India would be a democratic nation, in the sense that India from that day would have a government of the people, by the people, and for the people.
यहाँ आसन पर बैठे हुए और प्रतिदिन की कार्रवाई को देखते हुए मुझे ये प्रतीत हुआ, जो शायद किसी और को ना हुआ हो, कि कितने उत्साह और लगन के साथ संविधान समिति के सदस्यों ने और खास तौर से उनके चेयरमैन डॉक्टर अंबेडकर ने अपनी खराब सेहत के बावजूद ये काम पूरा किया।
डॉक्टर अंबेडकर के बोले गए शब्द आज भी जैसे इस सदन में गूंजते रहते हैं। अब सिर्फ एक काम बचा था, संविधान का अनुमोदन और उस पर सारे सदस्यों के हस्ताक्षर।
It now remains to put the motion moved by Dr. Ambedkar to the vote of the House. The question is that the Constitution settled by this Assembly be passed. The motion is adopted.
स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है। स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है, जिसकी बदौलत भारत देश को मिला यहाँ सम्मान है। भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है।
या ठिकाणी संविधान सभेने आपलं संविधान पारित केलं, त्याची ओरिजिनल रेकॉर्डिंग जी संसदेत उपलब्ध आहे ती या ठिकाणी त्याच्यावर अमोल दिवार व त्यांची सर्व टीम यांनी हा अतिशय चांगला प्रयोग या ठिकाणी केला. आणि खरोखरच आपण नुसतं संविधान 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 बोलतो, परंतु नेमकं ते संविधान काय आहे, ते कसं पारित झालं, ते कसं अंमलात आणलं, ह्याबद्दलची इत्थंभूत माहिती प्रात्यक्षिकेद्वारे आणि नाट्याद्वारे या ठिकाणी अमोल आणि त्यांच्या सर्व टीमने केलेली आहे. मी या ठिकाणी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. या ठिकाणी पात्र देखील खरोखरच असे निवडलेले ओरिजिनल पात्र दिसतात. सर्व पात्रांसाठी या ठिकाणी टाळ्या होणं गरजेचं आहे. विशेष विशेष पात्र म्हणून मला या ठिकाणी नाही, राष्ट्रपती महोदय ते सर्वोच्च आहेत, कारण त्यांच्या अध्यक्षतेखाली हे प्रिएम्बल पास झालं, तर ते पात्र अतिशय हुबेहूब आमच्या ढवळे काकांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर मी दुसरा क्रमांकावर मी सांगेल आमचे मौलाना खरोखरच काका, म्हणजे खरोखरच सलाम अलैकुम.
माता भगिनी, डॉक्टर साहेब, उपस्थित सर्व मित्रांनो, अतिशय चांगला उपक्रम तुम्ही या ठिकाणी राबवला. वेगवेगळ्या कार्यक्रमांना आम्ही जात असतो, पण असा उपक्रम पहिल्यांदाच बघितला आणि मला विश्वास आहे की आपल्या पुढच्या पिढीला जेव्हा या गोष्टी बघायला मिळतील तेव्हा डॉक्टर साहेबांनी जसं सांगितलं की वास्तविक त्यावेळेस काय झालेलं आहे, बाबासाहेबांनी संविधान बनवत असताना 2 वर्ष 11 महिने 18 दिवस त्यांची तब्येत बरी नसताना प्रचंड कष्ट घेतले आणि एक असं संविधान आपल्याला दिलं की ज्या संविधानामुळं आज आपला भारत देश जगातला सगळ्यात मोठा लोकशाहीवादी देश म्हणून ओळखला जातो, जगातली सगळ्यात चांगली लोकशाही जिथे रुजलेली आहे तो देश म्हणून आपला भारत देश ओळखला जातो आणि त्याचं सगळं मूळ हे आपल्या संविधानामध्ये आहे. संविधानाने आपल्या सगळ्यांना जगण्याचा अधिकार तर दिला, पण हा जगण्याचा अधिकार देत असताना आपली काय कर्तव्य आहेत आणि ते काय कर्तव्यांचं पालन करून आपण जगलं पाहिजे या देखील गोष्टी संविधानाने सांगितल्या. इतके जाती, इतके धर्म, इतके पंथ, इतके वेगवेगळे प्रकारचे लोक, पण एका संविधानाने आपल्या सगळ्यांना एकत्रितपणे बांधून ठेवलेले आहे. आणि आज आपला देश जगातली चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था महासत्ता बनायला निघालेला आहे. मला वाटतं हे सगळं जर आपलं हे संविधान अशा पद्धतीचं नसतं तर काय परिस्थिती आपल्या देशाची झाली असती. 140 कोटी आपल्या देशाची लोकसंख्या आहे आणि एवढ्या सगळ्या लोकसंख्येला चांगल्या प्रकारे गुंफून ठेवण्याचं काम आणि व्यवस्थित मार्गाला लावण्याचं काम या संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सर्व सहकारी त्यांना जे मदत करणारे होते त्यांनी सगळ्यांनी केलेले आहे. त्याच्यामुळं संविधान दिवस आपण 26 नोव्हेंबरला साजरा करतोय. 26 नोव्हेंबर 1949ला मसुदा समितीने ते सादर केलं आणि 26 जानेवारी 1950 पासून आपण आपला प्रजासत्ताक दिन म्हणजे आपलं संविधान, आपले कायदे, त्याच्या आधी 1935चे ब्रिटिशांच्या अंमलबजावणीच्या कायद्याखाली आपला देश चालत होता. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं आपल्या देशाला राजमार्गावर आणण्याचं काम संविधानाने केलेलं आहे. आणि संविधान दिवसाच्या निमित्तानं आपण संविधानाचं स्मरण नाही केलं पाहिजे, तर वास्तविक पाहता दररोज जगताना संविधानानं जी आपल्याला चौकट आखून दिलेली आहे त्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी जर केला तर ते खऱ्या अर्थाने संविधानाचं आपण स्मरण करतोय, पालन करतोय किंवा त्याला फॉलो करतोय असं होईल. आणि आपले प्रयत्न असेच चालू ठेवा. डॉक्टर साहेबांनी सांगितलं ह्याच्यासाठी अजून ॲडव्हान्स स्टेजला जाऊन काय करायचं असेल तर निश्चितपणे आम्ही सगळेजण तुमच्या सोबत असू आणि याचा प्रचार प्रसार नुसता हौसिंग रोड नागपूर चाळी पुरता मर्यादित न ठेवता आपल्या सर्व परिसर पुणे शहर असेल आणि जर व्याप वाढले तुमचे तर महाराष्ट्रभर देखील याचा प्रचार प्रसार तुम्ही करावा. त्या बाबतीत निश्चितपणे आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी राहू. आणि मला आता राहत नाही, पण डॉक्टर साहेबांनी सांगितलं हुबेहूब तुम्ही वाटत होता सगळेजण. हा, खरं मनापासून तुमच्या सगळ्यांचं कौतुक, धन्यवाद आम्हाला एका चांगल्या कार्यक्रमाला बोलवलं. जय हिंद.
धन्यवाद सर. मी ताईंना विनंती करतो की त्यांनी आपला अभिप्राय नोंदवावा.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. मी वेगवेगळ्या ठिकाणी संविधानाच्या कार्यक्रमाला गेली, वेगवेगळ्या ठिकाणी छान छान वेगवेगळ्या पद्धतीत कार्यक्रम घेतला, पण आज ज्यावेळेस मी या नाटकाला आले मला असं वाटलं की मी बालगंधर्वच्या ऑडिटोरियममध्ये बसून आज हा कार्यक्रम बघते. खूप छान वाटलं. आणि जसं सर म्हणले, मंगेश दादा म्हणले, तसं नक्कीच तुम्ही फक्त नागपूर चाळीत नाही तर अशा यूथसाठी, माझ्यासारख्या एक यूथसाठी तुम्ही नक्कीच अजून काहीतरी वेगळ्या पद्धतीने आपण पूर्ण प्रभागात देखील नक्कीच सर आपण असा कार्यक्रम घेतला पाहिजे. सो मला आणि सरांना आमच्या पूर्ण टीमला बोलवल्याबद्दल thank you आणि कॉंग्रॅच्युलेशन्स वन्स अगेन. असेच छान छान कार्यक्रम करत राहा. Thank you.
धन्यवाद ताई. ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष काळभोर सर यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
केलेला जो प्रयोग फार उत्तम, अतिउत्तम झाला आहे आणि यापुढेही असंच आपलं सहकार्य राहील संविधानबद्दल. एवढंच थांबतो.
धन्यवाद सर. थोडक्यात मी सर्व कलाकारांची ओळख करून देतो, त्यानंतर उद्देशिकेचं वाचन होईल आणि त्यानंतर आपण राष्ट्रगीत करून कार्यक्रम संपवू. तर पहिले डॉक्टर सरांना आवडलेले सगळ्यात लाडके पात्र, सगळ्यांनाच आवडलेले पात्र सर, मला वाटतं आपले धावणे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी सगळ्यात. त्यानंतर आपले रवींद्र पवार सर जे नेहरूच्या भूमिकेमध्ये होते त्यांचे, त्यानंतर आपले मौलाना आझाद सर, आपले स्वप्नेश काका यांचे अभिनंदन करावं. त्यानंतर आपले लोहपुरुष माननीय साळवी सर, साळवी काका यांचंही आपण अभिनंदन करावं. त्यानंतर आपल्या संसदेचे पार्लमेंटमधले सांसद पौर्णिमा बॅनर्जी, शर्वरी गायकवाड. त्यानंतर आपले हुसेन साहब, राहुल खंडारे सर. त्यानंतर आपले महावीर त्यागी सर, कीर्ती सागर इंगळे आणि मी स्वतः अमोल दिवार गेटॉपच्या भूमिकेत. आणि सगळ्यात शेवटी ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची भूमिका केली असे आपले अजित कांबळे, त्यांचे सुभाष कांबळे विनंती व्यासपीठ
सर्वांना सर्वप्रथम जय भीम. आज जो हा कार्यक्रम आपला म्हणजे संविधान दिनाची सभेचा कार्यक्रम जो आपण तीर्थ संघातर्फे आयोजित केला होता, त्यासाठी अमोल दिवारने खूप म्हणजे जास्त कष्ट घेतले. म्हणजे एक महिनापूर्वीपासून त्यांनी तयारी चालू केली होती. मला पण ॲक्च्युली याच्यामध्ये पण पात्र दिलं होतं, पण मला कामानिमित्त इथं जमलं नाही यायला, नाही का, त्याची मला खंत वाटते, नाही का. खूप म्हणजे आपल्याला जेवढं काही सादरीकरण केलेलं आहे ते संघाच्या आपल्या सगळ्या कलाकारांनी खूप छान आणि अतिशय एकदम सुंदर हे केलेलं आहे. त्याबद्दल त्यांना खूप खूप म्हणजे शुभेच्छा. आणि याच्या पुढे त्याचे काय आपले प्रयोग चालू राहतील.
धन्यवाद कांबळे सर. मी नितनवरे काकांना विनंती करतो की त्यांनी उद्देशिकेचं वाचन करावं. सर्वांना विनंती आहे की सर्वांनी आपण
या ठिकाणी 26 नोव्हेंबर 1949 रोजी जे संविधान सादर केलं, देशाला सादर केलं, त्याची जी उद्देशिका आहे ती आपण सर्वांनी म्हणायचे, हात पुढे करा किंवा उद्देशिका मी वाचतोय. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आजच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद, जय भारत. एक साथ सर्वांनी राष्ट्रगीतासाठी सावधान याच्यामध्ये उभं राहायचे, सावधान स्थितीमध्ये उभं राहायचे आणि सर्वांनी एक साथ म्हणायचं आहे. शुरू करेंगे, शुरू कर.
भारत माता की, भारत माता की.
भारतीय संविधानाचं म्हणा ना, भारतीय संविधान.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधान.
चिरायू.
मी एक सर्वांना विनंती आहे, आमच्या प्रेरणा ज्येष्ठ नागरिक संघातर्फे चहाची व्यवस्था केलेली आहे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी जाऊन चहा घ्यावा अशी नम्र विनंती.
प्रात्यक्षिक पण.
झाले.